नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, कालच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा नवीन GR शासनातर्फे प्रसिद्ध केला गेला. मित्रांनो, हो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत तुम्हाला जे वारंवार प्रॉब्लेम येत होते त्यावर लक्ष देत शासनाने अजून पुन्हा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत परत नवीन GR सादर केला. मित्रांनो, हो, काही महत्त्वाचे बदल करून शासनाने नवीन GR तुमच्यासाठी सादर केला. तुम्ही बघू शकता लाईव्ह इथं तुमच्यासमोर 12 जुलै 2024चा हा शासन निर्णय म्हणजेच कालच हा GR प्रसिद्ध झाला मित्रांनो. तर या GR मध्ये 12 काही महत्त्वाचे मोठे बदल तुमच्यासाठी करण्यात आले मित्रांनो. तुम्ही बघू शकता शासन निर्णय इथं दिलेला आहे. मुख्यमंत्री ladki bahin yojana या योजनेच्या अंमलबजावणी प्रभावीप्रमाणे व सुलभतेने होण्यासाठी खालील बाबींची स्पष्टता करण्यात येऊन त्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभतेने म्हणजे योग्य पद्धतीने होण्यासाठी लोकांना त्यात म्हणजेच ज्या महिला त्यात अर्ज करणार आहेत त्यांना काही अडचणी येऊ नयेत त्यासाठी काही गोष्टींमध्ये बदल करून नवीन शासन जी निर्णय शासनाने तुमच्यासाठी प्रसिद्ध केला आहे आणि यात ज्या गोष्टी बदल करून नवीन बदलवलेल्या आहेत शासनातर्फे या योजनेस मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता जो बदल करण्यात आलेला आहे, सर्वात पहिला बदल तुम्ही बघू शकता यामध्ये कुटुंबाची व्याख्या तुम्हाला दिलेली आहे. तर कुटुंबाची व्याख्या म्हणून इथं काही महत्त्वाचे बदल तुमच्यासाठी करण्यात आले मित्रांनो. तुम्ही बघू शकता सदर योजनेसाठी कुटुंबाची व्याख्या खालीलप्रमाणे राहील. म्हणजे कुटुंब याचा अर्थ पती, पत्नी व त्यांची अविवाहित मुले आणि मुली. लक्ष द्या मित्रांनो, आधीच्या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा कमेंट किंवा बरेचसे प्रत्यक्ष तुम्ही मला स्वतः भेटले आणि बरेचसे तुम्ही प्रॉब्लेम मला सांगितले की कुटुंब प्रमुख माझे सासरे आहेत, कुटुंब प्रमुख याचे माझे बाबा आहेत. तर कुटुंब काय असते लक्ष द्या, कुटुंबाची व्याख्या इथं स्पष्टपणे शासनाने नमूद केली. तुम्ही बघू शकता कुटुंबाची व्याख्या आहे पती, पत्नी आणि त्यांची मुले. फक्त एवढंच तुमचं कुटुंब आहे मित्रांनो. तुम्ही जर एकत्र फॅमिली जरी असली म्हणजेच कंबाईन फॅमिली जरी असली तरी तुमच्या फॅमिलीमध्ये फक्त तुम्ही, तुमचे पती आणि तुमचे मुलं, तर पती पत्नी आणि मुलं असं पूर्ण एक कुटुंब ग्राह्य धरलं जाईल मित्रांनो. ही इथं कुटुंबाची व्याख्या स्पष्टपणे दिलेली आहे. त्यामुळे यापुढे आता तुमच्या मनात कुटुंबाची व्याख्या म्हणजेच कुटुंब प्रमुख हा प्रश्न आता तुमच्या मनातून किंवा या तुमच्या डोक्यातून कायमचा काढून टाका मित्रांनो. कुटुंबाची व्याख्या इथं स्पष्टपणे दिलेली की फक्त तुमची पत्नी, पती आणि मुलं मुली असतील ते म्हणजे मुलं बाळं तुमची जी असतील ते इथं आता कुटुंब म्हणून ग्राह्य धरले जातील. त्यामुळे एकत्र कुटुंब असेल तर तुमच्या कुटुंबात जर एकत्र रेशन कार्ड जरी असलं म्हणजेच एकच रेशन कार्ड जरी असलं तरी ते ग्राह्य धरलं जाणार नाही. त्यासाठी तुमचं वेगवेगळं कुटुंब पाहिजे मित्रांनो.
कळलं? आता अजून डिटेलमध्ये सांगतो. जर एका कुटुंबात समजा तुम्ही 3 भाऊ आहेत मित्रांनो, लक्ष द्या, तुम्ही एकत्र कुटुंबात आणि एका कुटुंबामध्ये 3 भाऊ आहात आणि तिघांचे जर लग्न झालेले असते तर त्यांचे मुलं मुली म्हणजे 3 वेगवेगळ्या कुटुंब आहेत मित्रांनो. एकत्र फॅमिली नाही आहे, ती 3 वेगवेगळे कुटुंब आहेत, बरोबर? तर आता तुमच्या अगदी सहजपणे लक्षात आले असेल की कुटुंब म्हणजे काय. त्यानंतर सेकंड पॉईंट तुमचा रेशन कार्ड संबंधी मित्रांनो तुम्ही बघू शकताय, नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डवर लगेच लावणे शक्य होत नाही. म्हणजे ज्या नवीन लग्न झालेल्या महिला असतात त्यांचं नाव रेशन कार्डमध्ये लावणं हे लवकर शक्य होत नाही, हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे आणि शासनाला सुद्धा माहिती आहे मित्रांनो. त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात येईल. लक्ष द्या आता काय सांगितलं मित्रांनो. त्यामुळे ज्या कुटुंबाचं म्हणजे ज्या नवविवाहित ज्या महिलेचं नवीन लग्न झाले असेल त्या महिलेचं विवाह नोंदणी प्रमाणपत्र असेल अशा नवविवाहित महिलेच्या पतीचं रेशन कार्ड चालणार आहे. म्हणजे जी महिला इथं अर्ज करणार आहे त्या महिलेचं जर विवाह नोंदणी प्रमाणपत्र त्यांच्याकडे असेल तर अशा महिलेचं रेशन कार्ड, मग त्या महिलेचं रेशन कार्डमध्ये नाव असो की नसो फरक पडणार नाही. इथं तुम्हाला स्पष्ट भाषेत दिलेलं आहे, तुम्ही बघू शकताय या लाईनमध्ये इथं स्पष्ट केलेलं आहे शासनाने की महिलेचं लग्न झाल्यानंतर रेशन कार्डमध्ये नाव लावणं लगेच शक्य होत नाही, त्यामुळे अशा महिलांच्या पतीचं रेशन कार्ड हे उत्पन्नाचं प्रमाणपत्र म्हणून ग्राह्य धरण्यात येईल. त्यामुळे आता रेशन कार्ड संबंधी तुमचे जेवढेही प्रश्न असतील तेवढे सगळे डोक्यातून काढून टाका मित्रांनो. काय सांगतोय, रेशन कार्डमध्ये तुमच्या पत्नीचं नाव जरी नाहीये तरी तुम्ही अर्ज करू शकता, कारण तुमचं रेशन कार्ड तिथं ग्राह्य धरलं जाणार आहे. फक्त तुमच्याकडे तुमचं विवाह नोंदणी प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यानंतर तिसरा पॉईंट दिलेला आहे, तुम्ही बघू शकताय, परराज्यात जन्म झालेल्या व ती सध्या महाराष्ट्रात वास्तव्यात असेल अशी महिला, म्हणजे ज्या महिलेचा जन्म परराज्यात आहे. मी आधीच तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये क्लिअर सांगितलंय, परंतु परत सांगतो बघा. ज्या महिलांचा जन्म महाराष्ट्राच्या बाहेर राज्यात झालाय, म्हणजे मध्य प्रदेश असेल किंवा इतर राज्यात, आणि इतर राज्यातून जर महाराष्ट्रात तुम्ही लग्न करून आल्या असाल, बरोबर, तर त्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर, म्हणजेच तुमचं लग्न महाराष्ट्रातल्या पुरुषाबरोबर झालं असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे एकतर जन्म दाखला चालू शकतो. लक्ष द्या, तुमच्या पतीचा जन्म दाखला चालणार आहे किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र हे ग्राह्य धरण्यात येते. म्हणजे जर तुम्ही बाहेर राज्यातून तुमचं लग्न होऊन तुम्ही महाराष्ट्र राज्यात राहायला आल्या आणि अशी महिला जर इथं अर्ज करत असेल तर त्या महिलेच्या पतीचा जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला असेल किंवा त्यांच्याकडे अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमोसाईल प्रमाणपत्र जरी असेल तरी ते या योजनेसाठी ग्राह्य धरण्यात येईल. याशिवाय महिलेच्या पतीचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड व 15 वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील ग्राह्य धरण्यात यावे. या व्यतिरिक्त जर या तिघ गोष्टी तुमच्याकडे नाहीये, लक्ष द्या, जी महिला अर्ज करणार आहे त्या महिलेच्या पतीचं जन्म दाखला नाहीये, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र सुद्धा नाहीये आणि अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमोसाईल सुद्धा त्यांच्याकडे नाहीये, तर अशा महिलेच्या पतीचं 15 वर्ष जुनं रेशन कार्ड जर असेल किंवा त्याऐवजी तुमचं 15 वर्षापूर्वीचं मतदान कार्ड हे सुद्धा या योजनेमध्ये आता ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यामुळे तुमचं रेशन कार्ड संबंधी जेवढेही प्रश्न आहेत आता ते सर्व तुमच्या डोक्यातून काढून टाका. आणि परराज्यातून जर महिला महाराष्ट्र राज्यात तिचं लग्न झालं असेल आणि ती महिला जर या योजनेस अर्ज करत असेल तर त्या महिलेला तिच्या पतीचे कागदपत्र म्हणून आता जन्म दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र, याशिवाय 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड किंवा 15 वर्षापूर्वीचं मतदान कार्ड सुद्धा आता योजनेसाठी ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यामुळे आता तुमच्या मनातून सर्व प्रश्न दूर झाले असतील. त्यानंतर चौथा पॉईंट आहे, बऱ्याचशा महिलांच्या मनात होतं की या योजनेसाठी बँक खाते कोणकोणती चालतील, तर लक्ष द्या, इथं तुम्ही स्पष्टपणे दिलेलं आहे सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात यावे. तर मित्रांनो लक्ष द्या, या योजनेमध्ये आता या GR मध्ये स्पष्टपणे दिलेलं नाहीये, परंतु साधारणतः 2 दिवस आधी मंत्रालयामध्ये एक प्रस्ताव सादर केला गेला आणि त्यामध्ये सहकारी खाते व पोस्टाचे खाते ग्राह्य धरण्यात यावे याबद्दल शासनातर्फे प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे मित्रांनो. त्यामुळे इथं स्पष्टपणे दिलेलं आहे की सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला आता पोस्टात जर तुमचं खातं आहे तर ते पूर्णपणे ग्राह्य धरलं जाणार आहे. म्हणजे तुमचं जर पोस्टाचं खातं आहे तरी सुद्धा तुम्ही इथं अर्ज करू शकताय. त्यानंतर पाचवा पॉईंट आहे, या योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेच्या फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात यावा. म्हणजे एखाद्या वेळेस जर एखादी महिला या योजनेचा फॉर्म भरताना तिथं तुमच्यासमोर हजर नसेल, म्हणजे ती एखाद्या वेळेस बाहेरगावी ती महिला राहत असेल आणि तिचं येणं शक्य होत नसेल, तर अशा वेळेस त्या महिलेचा एक पासपोर्ट फोटो, त्या महिलेचा पासपोर्ट फोटो हा तिचा एक ऑफलाईन फॉर्म भरून त्यावर जो पासपोर्ट फोटो तिचा राहणार आहे त्या फोटोचा फोटो काढून तो तुम्हाला ऑनलाईन अर्जामध्ये सबमिट करायचा आहे आणि असा फोटो ग्राह्य धरला जाणार आहे. लक्ष द्या मी काय सांगतोय, जर तुमचा लाईव्ह फोटो जरी नाही काढला आणि तुमचा एक ऑफलाईन अर्ज जरी भरलेला असेल तरी त्या अर्जावरचा पासपोर्ट फोटो काढून तो ऑनलाईन अर्जात जर सबमिट केला तर तो पूर्णपणे ग्राह्य धरला जाणार आहे, म्हणजे तो फोटो चालणार आहे. त्यामुळे आता लाईव्ह फोटो जरी नाही काढला तरी काही प्रॉब्लेम निर्माण होणार नाही. त्यानंतर पुढचा पॉईंट लक्षात घ्या, केंद्र शासनाने विविध शासकीय योजनांचे लाभ PFMS DBT प्रणालीद्वारे देण्याची प्रक्रिया कार्यान्वित केली आहे. तर हा पॉईंट इथं महत्त्वाचा आहे मित्रांनो. आता लक्षात घ्या, केंद्र शासनातर्फे ज्या विविध योजना राबवल्या जातात, तुमच्यासाठी PM किसान राबवते शासन, त्यानंतर तुमच्या मुलांसाठी जी स्कॉलरशिप योजना आहे, महाडीबीटीच्या वेगवेगळ्या स्कॉलरशिप योजना आहेत. तर या सर्व योजना जेवढ्याही योजना आहेत मित्रांनो, शेतकऱ्यांच्या योजना, पीक विमा, तर या जेवढ्याही योजना आहेत त्या सर्व PFMS बँकेद्वारे राबवल्या जातात. PFMS DBT म्हणजेच तुमच्या आधार कार्डला जी बँक लिंक असेल त्या माध्यमातून किंवा त्या प्रणालीद्वारे या सर्व योजना राबवल्या जातात, बरोबर. तर केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजनांमधील उदाहरणार्थ PM किसान, त्यानंतर पोषण ट्रॅकर, मनरेगा, PM Svanidhi योजना, त्यानंतर PMVVY व अन्य तत्सम योजना, म्हणजे जेवढ्याही योजना आहेत शासनाच्या तेवढ्या त्यांचा डाटा माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झाल्यानंतर त्यांचे KYC व आधार ऑथेंटिकेशन यापूर्वीच झालेले असल्याने सदर लाभार्थ्यांना केवळ ऑफलाईन अर्ज भरून मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचा थेट लाभ देण्यात यावा. हा पॉईंट लक्षात घ्या. तर लक्ष द्या, बऱ्याचशा महिलांना काही गैरसमज होते की मी PM किसानचा लाभ घेते, मी अर्ज करू शकत नाही, मला संजय गांधी निराधारची पेन्शन मिळते, मी अर्ज करू शकत नाही, मला श्रावणबाळ मिळते, मी अर्ज करू शकत नाही, मी पोस्ट अपंग पेन्शन मिळवते, मी अर्ज करू शकत नाही. तर अशा सर्व महिलांना म्हणजे तुमचे हे जे गैरसमज होते तुमच्या मनात, ते आता शासनाने या कॉलममध्ये पूर्ण दूर केलेले आहेत. बघा, तर शासनाने काय सांगितले की शासनाच्या या योजनांचा तुम्ही ऑलरेडी लाभ घेताय, म्हणजे तुम्ही आधीपासून या योजनांचा लाभ घेत होते, बरोबर. तर या योजनेच्या माध्यमातून तुमचा जो डाटा होता म्हणजे तुमची eKYC आणि आधार ऑथेंटिकेशन हे ऑलरेडी शासनाकडे आधीपासून झालेलं आहे, बरोबर. म्हणजेच तुमचा डाटा शासनाकडे आधीपासून जमा आहे. तर माहिती व तंत्रज्ञान म्हणजे IT डिपार्टमेंटकडून जेव्हा तुमचा हा डाटा शासनाकडे प्राप्त होईल आणि यामध्ये जेवढेही लाभार्थी पात्र ठरतील त्या लाभार्थ्यांना डायरेक्ट या योजनेचा थेट लाभ देण्याचा निर्णय या योजनेतून घेतला आहे मित्रांनो. हो, म्हणजे आता जर तुम्ही PM किसान त्यानंतर कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेताय आणि या योजनेच्या माध्यमातून तुम्ही ऑलरेडी तुमचा डाटा शासनाकडे जमा आहे, म्हणजे तुम्ही त्या योजनेचा लाभ घेताय, बरोबर. तर आता या योजनेचे फॉर्म भरून झाल्यानंतर साधारणतः जेव्हा तुमची ही अर्ज प्रक्रिया चालणार आहे पूर्ण, त्यामध्ये जर तुम्ही शासनाद्वारे पात्र लाभार्थी ठरवले गेले तर अशा लाभार्थ्यांना डायरेक्ट थेट या योजनेचा लाभ मिळेल. म्हणजेच तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरण्याची गरज नाहीये. लक्षात घ्या काय सांगतोय, तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरण्याची गरज नाही, तुमच्याकडे फक्त एक ऑफलाईन फॉर्म भरावा लागणार आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता, मात्र हे करत असताना पात्र लाभार्थी महिलांकडून सदर योजनेचा अर्ज भरून घेण्यात यावा. म्हणजेच तुम्हाला फक्त एक ऑफलाईन फॉर्म भरून तो तुमच्या गावातील ज्या अंगणवाडी सेविका असतील, आशा स्वयंसेविका असतील त्यांच्याकडे जमा करावा लागणार आहे. लक्षात आलं काय सांगतोय? जर तुम्ही संजय गांधी, PM किसान कोणताही उद्या कोणत्याही योजनेचा जर तुम्ही एखादी महिला लाभ घेते आणि ती जर या योजनेमध्ये पात्र ठरते तर तिला फक्त ऑफलाईन फॉर्म भरायचा आहे, ती ऑलरेडी डायरेक्ट ती पात्र ठरवली जाणार आहे, म्हणजे तिला डायरेक्ट थेट लाभ मिळणार आहे. त्यामुळे आता हा गैरसमज सुद्धा तुमचा दूर झाला असेल. तर अशा प्रकारे मित्रांनो शासनाचा हा नवीन GR आलेला आहे. तुम्ही बघू शकता इथं पूर्ण 9 पॉईंट आपण बघितले, पूर्ण टोटल 14 पॉईंट दिलेले आहेत मित्रांनो. एकदा हा GR तुम्हाला मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध करून देणार आहे. तुमचं काम फक्त एकच आहे, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जा आणि तिथं आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली असेल त्यावर क्लिक करून अगदी सहजपणे तुम्ही हा GR तुमच्या फोनमध्ये डाउनलोड करू शकताय. आणि एकदाचा फोनमध्ये डाउनलोड झाल्यानंतर पूर्ण GR एकदा सविस्तरपणे वाचून घ्या आणि त्यानंतर या योजनेसाठी पुन्हा सांगतोय, या योजनेसाठी जर अर्ज केलेला नसेल तर डोकं लावून विचार करून तुम्ही या योजनेसाठी अर्ज करा. तुम्ही बघू शकता इथं लाईव्ह तुमच्या समोर 12 जुलै 2024चा मी हा शासन निर्णय GR प्रसिद्ध झालेला आहे मित्रांनो, तुमच्या समोर सादर केलेला आहे. आशा करतो ही माहिती तुम्हाला अत्यंत आवडली असेल आणि आवडलीच असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर मी ईश्वर पाटील तुम्हाला वारंवार व्हिडिओ देत राहतो आणि यापुढेही देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.